अलमट्टीच्या उंचीबाबत केवळ पत्र नको, पाठपुरावा हवा. कृष्णा नदी महापूर नियंत्रण समितीचे आवाहन. स्थानिक लोकप्रतिनिधींनी आवाज उठवण्याची मागणी. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास कर्नाटक शासनास परवानगी देऊ नये अशी मागणी करणारे पत्र मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केंद्रीय जलसंपदा मंत्र्यांना पाठवलेलं आहे. खूप उशिरा का होईना, परंतु मुख्यमंत्र्यांनी निदान पत्र पाठवण्याचे तरी धाडस केले, याबद्दल त्यांचे अभिनंदन. मात्र केवळ पत्र पाठवून चालणार नाही, त्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला पाहिजे, असे निवेदन कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीने प्रसिद्ध केलेलं आहे. SANGLI कोल्हापुरातील सत्तारूढ आणि विरोधी पक्षातील स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा या विषयाचा गांभीर्यानं पाठपुरावा करावा असं निवेदन केलेलं आहे.
नमस्कार. कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समिती, मी सर्जेराव पाटील. महापूराच्या संदर्भात सातत्यानं या ठिकाणी समिती आवाज उठवत असून वेळोवेळी या सर्व परिस्थितीचा आढावा तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणे ही आमची जबाबदारी असून त्या संदर्भात सातत्याने आम्ही प्रयत्न करत असताना तीस तारखेला संबंधित एका वकिलांनी या ठिकाणी खुलासा केला की या ठिकाणी कोणतंही निवेदन सी डब्ल्यू सी म्हणजे केंद्रीय जल आयोगाला आजतागायत गेलेलं नाही, दिलेलं नाही. याची दखल घेऊन मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांनी एकतीस जुलैला या ठिकाणी सी डब्ल्यू सीला पत्र देऊन जे निवेदन दिलं त्याबद्दल समिती या ठिकाणी आभार मानते. उशिरा का होईना परंतु मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नाकडे लक्ष दिलं, गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. नुसतं निवेदन देऊन सुद्धा चालणार नाही. भविष्यात या पाळेमुळे याची खणली पाहिजेत, म्हणजे यापर्यंत ह्या शेवटच्या विषयापर्यंत विषय संपेपर्यंत याचा पाठपुरावा झाला पाहिजे. नुसतं निवेदन देऊन हा विषय संपणार नसून कागदोपत्री तांत्रिकदृष्ट्या समजून घेऊन सी डब्ल्यू सी म्हणजे केंद्रीय जल आयोगाला कायमस्वरूपी या ठिकाणी पायबंद घातला पाहिजे. चार ऑगस्टला दिल्लीमध्ये सी आर पाटील यांनी बैठक बोलवली आहे. त्यासाठी SANGLI कोल्हापूर भागातील लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार हे त्या बैठकीला जाणार आहेत. त्यांनी त्या विषयाची व्याप्ती समजून तो विषय समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. समितीलाही या ठिकाणी बोलवलेलं नसून जर बोलवलं तर समितीसुद्धा या ठिकाणी अभ्यास पूर्ण केलेला रितसर अभ्यास हा त्यांच्यासमोर ठेवेल आणि राज्य शासनाची भूमिका अगदी व्यवस्थित पार पाडण्यासाठी आम्हीची समिती या ठिकाणी सज्ज आहे. या समितीच्या माध्यमातून आम्ही केंद्रीय जल आयोगाला त्याचे काही पुरावे आहेत की ज्यामध्ये अलमट्टीला उंची कसल्याही परिस्थितीत वाढवता येणार नाही हे आमच्याकडे आहेत, ते आम्ही त्या ठिकाणी सादर करू. काही एल सेक्शन ज्याला पाण्याची उंची समुद्रसपाटीपासून मोजली जाते त्याचेही पुरावे आपण या ठिकाणी त्यांना देऊ आणि या बाबतीत चांगला निर्णय होईल असे मला वाटते. परंतु मुख्यमंत्र्यांनी दिलेलं निवेदन नुसतं निवेदन न देता त्यावरती ठोस कार्यक्रम झाला पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.